नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, टोमॅटो पिकामध्ये जबरदस्त साईज झाली पाहिजे. स्प्रेच्या मार्फत साईज करणं ही अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट आहे आणि अतिशय हार्ड गोष्ट आहे. बरेच सारे शेतकरी बऱ्याच साऱ्या ग्रेडचा वापर करून बघतात, काही अनेक गोष्टी वापरून बघतात, पण तिथे त्यांना साईज झालेली दिसून येत नाही. म्हणून आज दोन कॉम्बिनेशन सांगतो, दोन्हीपैकी कुठलंही एक कॉम्बिनेशन जर तुम्ही वापरलं तर शंभर टक्के गॅरंटीनं सांगतो, ट्रिमेंडस अशी अतिशय जबरदस्त अशी साईज झालेली आपल्याला टोमॅटो पिकामध्ये दिसून येईल. दोन्ही कॉम्बिनेशन अतिशय जबरदस्त आहे, लगेच साईज झालेली आपल्याला दिसून येते. एक गोष्ट अतिशय महत्त्वाची इथंही सांगतो की आपल्या टोमॅटो पिकामध्ये जेव्हा पाला खराब व्हायला सुरुवात होते, जेव्हा आपला तीस चाळीस टक्के पाला डॅमेज होतो, अक्षरशः पन्नास साठ टक्क्यापर्यंत पाला हा डॅमेज होतो, त्यावेळेस साईज करणं ही अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट असते. कारण आपण ज्या ग्रेडचा वापर करतो, जेव्हा आपला प्लॉट सुरुवातीच्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये असतो त्यावेळेस आपल्या टोमॅटो पालाचा टोमॅटोचा जेव्हा पाला व्यवस्थित असतो त्यावेळेस साईज करणं अतिशय सोपी गोष्ट असते. पण ज्यावेळेस पाला खराब होतो तेव्हा पंच्याण्णव टक्के व्हरायटींमध्ये आपल्याला ही अडचण येते की साईज होत नाही. म्हणूनच हे कॉम्बिनेशन मी आज तुम्हाला देतोय. या कॉम्बिनेशनमध्ये पहिलं कॉम्बिनेशन आहे, पहिल्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला कॅल्शियम घेणं गरजेचं आहे, जे आपण कॅल्शियम ऑक्साईड इथं वापरणार आहोत. कॅल्शियम ऑक्साईड वापरण्याचा फायदा आपल्याला इथं हा होणार आहे की फळामध्ये जी लवचिकता तयार होते, लवचिकता झाल्यानंतर सेल डिव्हिजन तिथं होतं आणि सेल डिव्हिजन झाल्यानंतर फळाला जी आहे ती साईज होण्यासाठी तिथं मदत होत असते आणि साईज होताना जी क्रॅकिंग आपल्याला येते ती क्रॅकिंग तिथं येत नाही. म्हणून इथं आपण न्यूट्रीफर्ट कंपनीचं मेलिओर बासष्ट टक्के कॅल्शियम ऑक्साईड जे मार्केटमध्ये भेटतं दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल घेणार आहोत. इथे आणखी सेल डिव्हिजन जी झाडाची ती मजबूतरित्या झाली पाहिजे म्हणून सिक्स बी एचा वापर आपण करणार आहोत, ज्याच्यामुळे अतिशय चांगली सेटिंग झालेली आपल्याला दिसून येईल. तर सिक्स बी एचा वापर आपण इथं दोन ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी करणार आहोत. सोबतच बोरॉनचा वापर आपण सेटिंगसाठी करणार आहोत. जे बोरॉन आहेत ते सेटिंग सुद्धा करतं आणि सोबत आपल्या फळाला चकाकी आणण्याचं काम करतं. तर बोरॉनचा वापर आपल्याला दोनशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी करायचा आहे. आणि सोबतच होमोब्रासोलाइट झिरो पॉईंट झिरो तीन टक्के जे ऑर्चिड कंपनीचं प्रोसिल येतं, अतिशय चांगलं प्रोडक्ट आहे, तर या प्रोडक्टचा वापर आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी दीडशे ग्रॅम करायचा आहे. याच्यामध्ये एक स्टिकर टाकून ही फवारणी आपल्याला आपल्या पिकावरती घ्यायची आहे. आपल्या टोमॅटो पिकामध्ये तीन ते चार दिवसात म्हणजे बहात्तर ते शहाण्णव तासांमध्ये अतिशय चांगली साईज झालेली आपल्याला दिसून येईल. याच्यानंतर त्याच तोडीचं दुसरं कॉम्बिनेशन मी देतोय. फक्त काय करा, जे प्रमाण मी दिलेलं आहे त्याच्यामध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून जे रिझल्ट आहे ते तुम्हाला अतिशय उच्च दर्जाचे आलेले बघायला भेटतील. तर दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला जीए, आता जीए जर तुम्ही इथे जिब्रेलिक ऍसिड नव्वद टक्के घेतलं तर दोन ग्रॅम दोनशे लिटर पाणी, जिब्रेलिक ऍसिड जर चाळीस टक्के घेतलं तर अडीच ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी, किंवा जिब्रेलिक ऍसिड जे होसी म्हणजे लिक्विडमध्ये आपल्याला बघायला भेटतं लिक्विडच्या भानगडीत पडूच नका, पण जर लिक्विड घेतलं तर चारशे मिली दोनशे लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. काळजी एक घ्यायची, आपलं का जो टोमॅटो पीक आहे ते साठ दिवसाच्या नंतर जेव्हा होतं, साठ दिवसाच्या पुढे जेव्हा होतं त्याच वेळेस ही फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. याच्यामध्ये चारशे मिली जेव्हा तुम्ही जिब्रेलिक ऍसिड म्हणजे होसी घेणार आहेत त्याच्यासोबत तुम्हाला सीपीपीयूचा वापर करायचा आहे, जे फोरक्लोन फेन्युरेन मार्केटमध्ये भेटतं. तर सीपीपीयू वापरताना अतिशय महत्वपूर्ण इथे एझिटेक जे ऑर्चिडचं सीपीपीयू आहे अतिशय चांगलं दर्जाचं आहे किंवा दुसरंही चांगलं सीपीपीयू तुम्ही जे काही तुम्हाला भेटेल त्याचा वापर तुम्ही इथं करू शकता. जे बायोस्टॅटचं एक आहे अतिशय उत्तम आहे. या दोघींपैकी एक सीपीपीयूचा वापर आपल्याला इथं दोनशे मिली दोनशे लिटर पाण्यासाठी करायचा आहे, ज्याच्यामुळे साईज होण्यासाठी आपल्याला अतिशय जबरदस्तरित्या मदत होणार आहे. सोबत कॅल्शियम आपल्याला घ्यायचं आहे. कॅल्शियम वापरताना मिलिओर किंवा स्टॉपिटचा वापर इथं करायचा आहे. दोघांपैकी एक, जर मिलिओर वापरलं तर दोनशे मिली, स्टॉपिट वापरलं तर चारशे मिली, दोघांपैकी एकाचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि सोबत अतिशय चांगलं दर्जाचं बोरॉन तुम्हाला शंभर ते दीडशे ग्रॅम घ्यायचं आहे. या चौघांचं कॉम्बिनेशन घेऊन जर तुम्ही आपल्या टोमॅटो पिकावरती याची फवारणी केली तर अतिशय उत्तम रिपोर्ट्स तुम्हाला आपल्या टोमॅटो पिकावरती फुगवणीसाठी भेटणार आहे. तुम्हाला दोन कॉम्बिनेशन दिले, दोन्हीपैकी जे काही तुम्हाला पसंतीस पडेल असं कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आपल्या टोमॅटो पिकाचा तीस चाळीस टक्के जर पाला खराब झाला असेल तर अशा वेळेस पहिली फवारणी घेऊ शकता आणि पाला जास्त प्रमाणात खराब झाला असेल तर दुसरी फवारणी घेऊ शकता, जेणेकरून जे जीए ते जीए मिळाल्यामुळे झाडामध्ये लवकर जिब्रेलिनची संख्या वाढते आणि फुगवण होण्यासाठी झाडाला मदत होते. मग अशा पद्धतीने नियोजन करा. आणखी काही ड्रिप ऍप्लिकेशन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, ज्याच्या मार्फत आपल्या टोमॅटो पिकामध्ये तुम्ही सहजरित्या शा-, शायनिंग आणि साईज करू शकता. बऱ्याच साऱ्या गोष्टी आहे ज्याच्या पुढच्या व्हिडिओमार्फत आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. टोमॅटो पिकामध्ये येणारे रोग असतील किंवा बऱ्याच साऱ्या गोष्टी जे अडथळे आपल्याला तयार होतात ते कशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करू शकतो त्या गोष्टींवरती आपण विचारमंथन करूया. Stay tune.